चेहरा सुंदर होण्यासाठी अप्रतिम उपाय. मसूर डाळ तुपासह घोटून तयार केलेला लेप दुधात मिसळून चेहऱ्यावर लावावा. असे सात दिवस केल्यास चेहरा गुलाबासारखा टवटवीत व सुंदर होतो. दोन वांग दूर होण्यासाठी डाळिंबाची साल मधासह वाटून याचा लेप लावावा. वांग समूळ नष्ट होतात. तीन तारुण्यपिटिका जाण्यासाठी धने, वेखंड, लोध्र यांचा दुधासह वाटून याचा लेप चेहऱ्यावर लावावा. पिंपल्स, मुरुमे जातात. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी रोज सकाळी तुळशीच्या पानांचा रस व मध यांचे मिश्रण घेणे फायदेशीर ठरते. त्यामुळे रक्तशुद्धी होते आणि त्वचा तजेलदार होते. चार अल्प प्रमाणात आठवडाभर द्राक्षाचा रस घेतल्यास निस्तेज त्वचा उजळते. तसेच द्राक्षाचा रस सर्वांगाला लावल्याने त्वचा उजळते. पाच त्वचा नेहमी चांगली राहावी यासाठी तीन ते चार थेंब लिंबाचा रस, चिमूटभर हळद, एक चमचा भरून काकडी रस एकत्र करून हे मिश्रण चेहऱ्याला लावावे. सहा काकडीचा रस, संत्र्याचा रस, पपईचा गर, सीताफळाचा गर यापैकी जे उपलब्ध असेल तो चेहऱ्याला लावा. यामुळे त्वचा उजळते व काळसरपणा जाईल व त्वचा मऊ होते. सात त्वचेला घट्टपणा यावा यासाठी त्वचेवरील सुरकुत्या कमी होण्यासाठी ग्लिसरीन, अंड्याचा पांढरा भाग, तीन ते चार थेंब मध या मिश्रणाचे चेहऱ्यावर दोन थर द्यावेत. हे वाळल्यावर कोमट पाण्याने धुवावे. आठ त्वचा अतिशय नाजूक असते, हे लक्षात घेऊन मेकअप करताना ही काळजी घ्यावी व मेकअप उतरवताना काळजी घ्यावी. त्यासाठी क्लिन्जिंग म्हणून कच्च्या दुधाचा वापर करावा. तसेच पूर्णांक एक दशांश टेबल स्पून तांदूळ पिठी व दोन टेबल स्पून दही एकत्र करून तयार झालेले मिश्रण क्लिन्जिंग प्रमाणे वापरता येईल. नऊ जायफळ दुधामध्ये उगाळून लावावे. याने चेहऱ्याची त्वचा उजळते व काळे डाग जातात. तेलकट त्वचेसाठी रात्री कच्च्या बटाट्याचा किस चेहऱ्याला चोळून सकाळी थंड पाण्याने धुवून घ्या. याने तेलकटपणा जातो. चेहऱ्यावरील तेलकटपणा जाण्यासाठी व चेहरा उजळण्यासाठी रात्री मसूर डाळ पाण्यात भिजवून सकाळी वाटून दुधामध्ये मिसळून हा लेप चेहऱ्यावर लावावे. याने चेहरा उजळतो. दहा पिंपल्स असेल तर आठवड्यात एक दिवस गरम पाण्याने वाफ घ्यावी. नंतर पाव चमचा गुलाब पावडर, अर्धा चमचा चंदन पावडर, ग्लिसरीन, गुलाब पाणी यांचा फेसपॅक करून लावून ठेवा. त्वचा मऊ होईल. जांभूळ बी उगाळून लेप लावावा. अकरा रोजच्या आहारात पुदिना पाने वापरावे. याने पोटाचे विकार होत नाही व पिंपल येत नाही. सीतोपलादी चूर्ण व मध मिसळून हे चाटण घ्यावे. चेहऱ्यावर फोड, फुंसी येत नाही. बारा चेहऱ्यावर जास्त पिंपल्स येत असेल तर बाजरीच्या पिठाचा लेप लावावा. चेहरा तेजस्वी होतो. मेरीगोल्ड जेल चेहऱ्यावर पिंपल्स असेल तर याने मसाज करावा. तेरा कोरड्या त्वचेसाठी कोरडेपणा कमी करण्यासाठी चेहरा दिवसातून एकदा तरी कच्च्या दुधाने धुवावा. त्वचा मऊ मुलायम होण्यासाठी सर्वांगाला लोण्याने मसाज करावा. यामुळे त्वचा मऊ होईल. रात्री झोपण्यापूर्वी तीळ, बदाम, लवंग असलेल्या तेलाने मालिश करा. थंडीत कोल्ड क्रीम, मॉइश्चरायझर आवर्जून वापरावे. यामुळे त्वचा कोरडी पडत नाही. नारळाच्या पाण्यात ताजी साय मिसळून तयार केलेलं मिश्रण चेहऱ्याला लावावे. याने कोरडी त्वचा मऊ होते व सुरकुत्या सुद्धा जातात. चेहरा मुलायम होण्यासाठी कलिंगड रस चेहऱ्याला लावावा. पंधरा मिनिटे ठेवावे व नंतर धुवावे. चौदा निस्तेज चेहरा. चंदन पावडर एक चमचा, मंजिष्ठ पावडर एक चमचा, एक चमचा कापूर पावडर, अर्धा चमचा आंबे हळद हे सर्व दुधात मिसळून चेहऱ्यावर लावावा व वीस मिनिटांनी धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावर एक प्रकारची चमक येते. पूर्णविराम. आवळा, हिरडा, बेहडा समप्रमाणात घेऊन एक चमचा याचे चूर्ण घेऊन याचा लेप चेहऱ्यावर लावावे.
नंतर धुवावे. चेहरा चमकदार होतो. गव्हाचा कोंडा, यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असतं. तो साईत मिसळून याचा लेप चेहऱ्यावर लावावा. यामुळे चेहरा उजळतो. पूर्णविराम. आपण वरील उपाय केल्यास तुमच्या चेहऱ्याचे आरोग्य नेहमी चांगले राहील.